बाबांच्या कपाटात एक वही सापडली, त्यावर त्यांनी सगळी त्यांची स्टोरी लिहिलेली की बाबा त्यांनी इथपर्यंत ते कसं इथपर्यंत आले. सगळ्यांना असं वाटायला लागलं की आता हां ही फेमस झाल्या, हिला काय माज असणार, ही अशी वागा लागल्या, ही ताटत्या. त्यानंतर विषय असा झाला की आता करायचं काय म्हणून घरातच बसायचे मी, जास्त बाहेर जायचे नाही. घरात सारखं चिडचिड करायची, कुणाला पण वाटेल तसं बोलायचं. डायरेक्ट कोल्हापूरची पोरं डायरेक्ट सुपला शॉर्ट करतात, त्यामुळे सांगणं हे जरा अवघड जायला लागलं मला. म्हणून मी जे काय असेल माझं ते प्रायव्हेट गोष्टीच ठेवल्या. रंकाळा असो किंवा पन्हाळा, माणसं इथली माणुसकीची. तांबडा असो किंवा पांढरा, चव ही फक्त घरची. इथल्या पोरींना म्हणत्यात लवंगी मिरची. मी sunayana कोल्हापूरची. तर हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी कोल्हापूरची मैना sunayana. तर काही जण मला व्हिडिओ क्रिएटर, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर किंवा यूट्यूबर पण म्हणून ओळखतात. आणि मी आज इथं जोश टॉकवर आले माझी कहाणी सांगायला. 2021 पासून झाली. 2021 माझे वडील एक्सपायर झाले. त्यानंतर मी असं झालेलं की बाबा आता करायचं काय. त्यानंतर मी हॉटेल मॅनेजमेंट करायला चालू केलं. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मी गेले, कारण माझं पहिल्यापासून स्वप्न होतं ते म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर मी 2 महिने मॅकडॉनल्ड्समध्ये जॉब केला. आणि मॅकडॉनल्ड्समध्ये जॉब केल्यानंतर काही दिवसांनी माझा पाय अक्षरशः कळा मारायचा, मला दुखायचा पूर्ण. मग मी एक दिवस दवाखान्यात डॉक्टरांना दाखवलं. त्यावेळेस मला कळालं की माझ्या पायांची सर्जरी करायला पाहिजे, कारण दोन्ही पायांची हाडं माझी वाढलेली आहेत. मग सगळ्यांनी मला असं सजेस्ट केलं की तू सर्जरी कर. खरं मला एवढ्या लवकर सर्जरी करायची नव्हती, म्हणून मी माझ्याकडे 2 ऑप्शन होते त्यावेळेस की बाबा एकतर सर्जरी करायची किंवा जॉब तर सोडायचा. त्यानंतर मी पूर्ण हॉटेल इंडस्ट्री सोडायचा असा विचार केला, कारण हॉटेल इंडस्ट्रीमध्ये रिसेप्शन असो किंवा शेफ असो, आपल्याला तिथं म्हणजे उभं राहूनच जास्त काम करायला लागते असा विषय असतोय. मग त्यावर मी पूर्ण हॉटेल इंडस्ट्री सोडली. त्यानंतर विषय असा झाला की आता करायचं काय म्हणून घरातच बसायचे मी, जास्त बाहेर जायचे नाही. घरात सारखं चिडचिड करायची, कुणाला पण वाटेल तसं बोलायचं. आणि त्यानंतर मी थोड्या दिवसांनी निर्णय असा घेतला की आता लग्न करायचं. 2022मध्ये मी लग्न केलं. आणि लग्नानंतर माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तू घरी बसण्यापेक्षा एक व्लॉगिंग चॅनल चालू कर, व्हिडिओज कर, लोकांना आपल्याला एंटरटेन कसं करता येईल हे तू बघ आणि व्हिडिओ मार्फत तू काहीतरी चालू कर. कारण मला त्यावेळेस एवढा इंटरेस्ट नसायचा की बाबा आता काय व्हिडिओ बिडिओ ह्यात काय एवढा मला त्यात रस वाटायचा नाही, म्हणून मी ते टाळायचो जास्त. एक दिवस असंच सहज मी गेलेलो कोल्हापुरात आणि त्यानंतर मी एका मैत्रिणीच्या बड्डेला गेलेलो आणि कळंब्यातनं कोल्हापुरात यायला वेळ झालेला आम्हाला, 8 वाजलेले रात्रीचं. त्यावेळेस आमच्याकडे एक पण बस नव्हती, काहीच नव्हती. एकच शेवटची कळंब्यात बस आलेली. त्यावेळेस त्या काकांनी म्हटलं की नाही, ही कोल्हापुरात बस जात नाही. म्हटलं अहो काका आम्हाला वेळ झाला आणि आम्हाला बसच नाही आहे जायला. त्या काकांनी आम्हाला पूर्ण ती बस जात नव्हती तरी पण कोल्हापुरात सोडलं की चला तुम्हा दोघींना, मुली आहे आम्ही दोघी म्हणून आम्हाला सोडायला आले. आणि त्यानंतर मी असंच सहज मला वाटलं की एक व्हिडिओ बनवावा काकांवर, म्हणून मी काकांवर व्हिडिओ बनवला. म्हटलं काका एक मला व्हिडिओ करायचा आहे आणि त्यावर मी त्यांचा व्हिडिओ केला आणि तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला त्यावेळेस आणि मी पूर्ण ढगात, म्हणजे कारण एकदम असं व्हिडिओ कोणता तर व्हायरल झाल्यावर सगळेजण विचारायला लागले की बाबा ही तू होतीस काय, तू व्हिडिओ केलास काय. तो एकदम सगळ्यांना असा आश्चर्याचा धक्का बसला, कारण न्यूज चॅनलवर सगळीकडे माझे व्हिडिओज यायला लागले. त्यानंतर मी व्हिडिओज करायला चालू केलं, कंटेंट माझं चालू केलं. थोड्या दिवसांनी कोल्हापुरात दंगल चाललेली, त्यावेळेस मी असाच एक व्हिडिओ केला. माझं ते पहिला डायलॉग होता की हॅलो नमस्कार राम राम मंडळी, मी कोल्हापूरची मैना sunayana असं. आणि त्यावेळेस तो पण व्हिडिओ अक्षरशः एवढा व्हायरल झालेला, कारण त्या व्हिडिओमध्ये मी असं बोललेले की आता 2 दिवस झालं कोल्हापुरात नेट बंद आहे आणि इथल्या कोल्हापुरातल्या सगळ्या आया मात्र खुश आहेत, कारण त्या म्हणतात की एक दिवस का 4 दिवस नेट बंद पडायला पाहिजे, कारण पोरं सगळी की नाही फोन घेऊनच बसतात. आणि ते व्हिडिओ झाला व्हायरल. त्यानंतर कोल्हापुरातल्या लोकांनी मला त्यावेळेस लई सपोर्ट केला, सपोर्ट दाखवला मला. मी कंटिन्यू नंतर हळूहळू नवीन कंटेंट घेऊन यायला लागलो, म्हणजे वेगवेगळे व्हिडिओज करायला लागलो, काही फनी व्हिडिओज करायला लागलो, काहीतरी वेगवेगळ्या माझ्या भाषेवरती, कोल्हापुरी भाषेवरती व्हिडिओ करायला लागलो. काही जणांनी मला मेसेज पण केला की आम्हाला पण कोल्हापुरी भाषा शिकव. खरं त्यावेळेस असं माझं झालेलं, त्यावर पण व्हिडिओ केला की कोल्हापुरी भाषा शिकवायला लागत नाही, कोल्हापुरात येऊन 4 दिवस राहावा, तुम्ही भाषा कोल्हापूरची आपोआप शिकशीला. काही जणांनी मला व्याकरण पण शिकवलं की तू येतो जातो म्हणत्यास, येतो जातो म्हणायचं नसते, बाईच्या जाताला येते जाते असं म्हणायचं असते. त्यावर पण मी व्हिडिओ केला एकदम असा, म्हणजे आपलं ऐकून का घ्यायचं, तिथल्या तिथं सप्पई खारी डाळ करून टाकायची. त्यावेळेस मी त्यांना रिप्लाय दिला की तुमच्या काय घरातली डाळ आणून मी माझ्या घरात शिजवत नाही, त्यामुळे व्याकरण हे शिकवायला तुम्ही जाऊ नका, आमची भाषा तशी आहे, प्रत्येकाची बोलीभाषा वेगवेगळी असते, तशी माझी बोलीभाषा रांगडी कोल्हापुरी आहे. आणि त्यानंतर मी उत्तर दिलं, तो पण व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळ्यांनी असा सपोर्ट केला मला कोल्हापूरकरच्या लोकांनी, कारण कोल्हापूरची माणुसकी हे एकदम टॉपला असते. आणि थोड्या जणांनी मला विचारलं की कोण आहे बहिणी, तू सांग नुसता कोण आहे ते. मग त्यावेळेस माझं असं झालं की नको सांगायला नको. खरं तिथं कसा विषय असतोय की जरी मी सांगितलं असतं तरी डायरेक्ट कोल्हापूरची पोरं डायरेक्ट सुपला शॉर्ट करतात, त्यामुळे सांगणं हे जरा अवघड जायला लागलं मला. म्हणून मी जे काय असेल माझं ते प्रायव्हेट गोष्टीच ठेवल्या. त्यानंतर मी असंच माझं काम चालू केलं, हळूहळू व्हिडिओज करायला चालू केलं. त्यानंतर मला एक व्यक्ती डीपी दादा, जे डीपी दादा आत्ता कृष्णा म्हणून पण ओळखले जातात, कारण त्यांच्या मागं गोपी असतात, कारण जास्त फॅन लोक त्यांच्या स्त्रिया वर्ग आहे. त्यामुळं डीपी दादांनी एवढा मला सपोर्ट केला त्यावेळेस की हां तू कर, हे असं असते ते तसं असते. त्यांनी मला सगळं समजावून सांगितलं जे काही गोष्टी असतात त्या. त्यानंतर मी असंच पुढं पुढं जात राहिले. आणि ह्या मेन मुद्दा म्हणजे माझ्या घरातल्यांनी मला लय सपोर्ट केला, कारण माझं लग्न झालेलं 99% स्त्रिया लग्नानंतर त्यांचं आयुष्य पूर्ण बदलते की बाबा आत्ता नाही, सगळं फक्त चूल मूल, जे काय असेल माझं मूल किंवा काही जे असेल त्यांचा संसार सांभाळायला बघतात. खरं माझ्या फॅमिलीनं मला तसा अजिबात काहीच वाटू दिलं नाही. सगळ्यांनी मला फक्त सपोर्ट केला. सगळेजण म्हणायला लागले तुला जी कपडे घालायचे आहेत ती घाल, तुला कुठं फिरायचं आहे फिर, तुला काय करायचं आहे कर, व्हिडिओ करायचे आहेत ना. काही वेळा मला माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या स्वतःच्या आईनं दोघींनी मला कंटेंट सांगितलंय, दोघींनी स्क्रिप्ट सांगितलं की तू असं कर, तू तसं कर. त्यामुळं ते एक मला फॅमिली सपोर्ट एक खूप चांगला मिळाला आहे. आणि व्हिडिओ क्रिएटर झाल्यानंतर जे एडिटिंगच्या गोष्टी असतात ते पण मला माझ्या मिस्टरांनी शिकवले. जे काय असेल इथपर्यंत आलोय ते फक्त माझ्या दोन्ही माहेर आणि सासर ह्या दोन्हीच्या सपोर्टमुळे मी इथं आलोय. त्यानंतर माझ्याकडं ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाले त्यावेळेस माझ्याकडे फक्त एक साधा रेडमीचा फोन होता आणि तो एवढा हँग होत होता, त्यावर व्हिडिओ सरळ करायला येत नव्हतं मला. म्हणून माझ्या मिस्टरांनी त्यावेळेस मला सरप्राईज दिला आणि एक आयफोन घेऊन दिला त्यावेळेस. आणि ते क्षण म्हणजे एकदम सपोर्टिव्ह कशी फॅमिली असत्या आणि आपला मागं कोणतर खंबीरपणे उभा आहे हे आपल्याला कळते त्यातनं. त्यावेळेस मी व्हिडिओ त्यानंतर आयफोनवर शूट करायला चालू केलं सगळं. थोड्या दिवसांनी सगळ्यांना असं वाटायला लागलं की आत्ता हां ही फेमस झाल्या, हिला काय माज असणार, ही अशी वागा लागल्या, ही ताटत्या. तर तसा काहीच विषय नव्हता. मी जे काय असेल ते पूर्ण म्हणजे साधेपणा जे काय असेल माझं, कोणाला जरी भेटलो का नाही मी त्यांच्यासोबत एक 2-3 मिनटं गप्पा जरी मारत बसतोय. त्यामुळं असं माझ्याकडून माज असा कधी आलाच नाही. विषय असा झालेला की ज्यावेळेस माझे बाबा एक्सपायर झाले त्यानंतर आम्ही कपाटात एक वही बघितली, त्यावर त्यांनी सगळी त्यांची स्टोरी लिहिलेली की बाबा त्यांनी इथपर्यंत ते कसं इथपर्यंत आलेत. कारण त्यावेळेस आम्हाला जसं आता कोण सपोर्ट करतंय तसं त्यावेळेस कोणच नव्हतं. त्यांनी एक म्हणजे दिवसातला एक वेळ वडापाव खाऊन आणि संध्याकाळचं जेवून आणि रात्रीचं कॉमर्स कॉलेज करून दिवसा जॉब करून असं त्यांचं आयुष्य पूर्ण काढलेलं. आणि आत्ता आम्हाला जे काही सुखसुविधा दिल्यात ते फक्त आमच्या बाबांमुळं. आत्ता पण जे काही मी आहे ते माझ्या बाबांमुळं, कारण त्यांनी जे त्यावेळेस कष्ट करून इथपर्यंत उभं केलं विश्व, त्यामुळं आम्ही आत्ता सगळं खाऊ पिऊ निवांत शकतोय. आम्हाला तसं ठेच कधी लागली नाही जास्त, कारण त्यांनी कायम आमच्या पुढं राहायचे. त्यामुळं त्यांच्या स्ट्रगलकडे बघून असं वाटायला लागलं की आमचा स्ट्रगल जास्त त्यांच्यासमोर काहीच नाही आहे, कारण त्यांनी जे स्ट्रगल केले तो अक्षरशः वरच्या लेवलचा स्ट्रगल होता. आणि माझं जे काय कंटेंट असेल तो आता फक्त आणि फक्त कोल्हापुरी भाषेवर असतोय. त्यामुळं जास्त कोण कमेंट जरी केला आता मी लक्ष द्यायला जात नाही, कारण माझ्या मागं माझी फॅमिली खंबीरपणे उभी आहे. आणि जोश टॉकनी इथं मला तुम्ही चान्स दिला बोलायला, त्याबद्दल खरंच धन्यवाद आणि thank you.
ये टॉक देखकर हमने एक कदम बढ़ाया है फाइनेंशियल आज़ादी की ओर. इसी तरह अब कदम बढ़ाते हैं बहुत सारी सेविंग्स की ओर और पाते हैं कैशबैक अपने हर ऑनलाइन ऑर्डर पे. आप फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेजॉन, नायका जैसी वेबसाइट पर तो खर्चा करते ही होंगे. CashKaro App पे आपको इन सभी वेबसाइट पर और अन्य 1500 ब्रांड्स पर 50% तक का कैशबैक मिलता है. हमें बस CashKaro App पे जाना है, वहां से फ्लिपकार्ट या अन्य कोई भी ब्रांड सिलेक्ट करना है. हमें हर बार की तरह ही शॉपिंग करनी है, लेकिन इस बार मिलेगा कैशबैक. ये कैशबैक आपके हर शॉपिंग पे मिलेगा और वो कैशबैक होगा सभी ऑफर्स, डिस्काउंट, सेल्स या स्पेशल ऑफर्स के डिस्काउंटेड अमाउंट के ऊपर. ऑर्डर प्लेस करने के बाद ये सारा कैशबैक आपके CashKaro wallet में ऐड हो जाएगा, जो कंफर्मेशन पे आप बहुत आसानी से अपने Amazon पे, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड या बैंक अकाउंट में भी सीधा ट्रांसफर कर सकते हैं. तो ये आदत डाल लो, पहले CashKaro पे आओ, यहां से किसी भी साइट पर जाओ और अनलिमिटेड सेविंग्स पाओ. तो कैश करो, ऐश करो. Click on the link in description and download CashKaro app now.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.